अ, कुटुंबाची अशी मागणी आहे साहेब की जी घटना नव्हती व्हायला पाहिजे ती घटना झालेली आहे. आम्ही म, पालिकाचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, आयुक्त साहेब व संबंधित जे काही अ, पवार साहेब आहे, यांना वारंवार आंदोलनही केलेले आहे आम्ही की बाबा तुम्ही शहरातील जे काही भटके कुत्रे आहेत त्या भटके कुत्र्यांचा तुम्ही बंदोबस्त करा. प्लस आणि जे काही अ, नगर ग्रा हे एस I आहेत त्यांनाही म्हणलं बाबा तुम्ही जागोजागी गल्ल्या गल्ल्या म्हणजे जे काही असा कचरकुंडा थासलेला आहे त्याच्यावर घाण पडत आहे, त्या घाणीमुळे त्या घाणीवर खायसाठी जे कुत्रे भरपूर प्रमाणात कुत्रे जमत होत आहेत, तर त्या कुत्र्यामुळे आज माझी एक अ, सात वर्षाची माझी पुतणी आहे, अ, ती आज दगावलेली आहे साहेब. तर या- याला कारणीभूत जे असेल तर हे पूर्ण नगरपालिकेचं प्रशासन राहील. आणि आम्हाला अशी मागणी आहे की बाबा त्या कुट गरीब कुटुंब आहे त्यांचं, त्या गरीब कुटुंबाला काहीतरी आर्थिक मदत भेटायला पाहिजे, ही आमची मागणी राहील साहेब.
नेमकी कसा घटनाक्रम घडला आज, किती वाजता?
घटना अशी घडली साहेब की सकाळी अ, आमच्या घरात पहिले दुःखाची घटना घडली होती. त्या दुःखाची घटना घडली असता ती मुलगी सात सात साडेसातच्या दरम्यान ती बाहेर लेकरामध्ये खेळायला पटांग पटांगण आहे एक प्लॉट सहान पटा पटांगण आहे, त्या पटांगणात खेळायला गेलेले गेली होती. खेळता खेळता एक चार पाच कुत्रे आले त्याच्यापाशी आणि अचानक तिच्यावर हमला केला. हमला केला आणि त्याच्यामध्ये त्याला असं दहा पंधरा फूट तिला फडकडत नेलेलं आहे साहेब. फडकडत नेला, त्याचं हे नरडं वगैरे सगळं त्याचं कुत्र्याने जाम धरून सर तिला पाच ते दहा मिनिटांमध्ये ती दगावले सर. मागणी हीच साहेब आमची की बाबा प्रशासनाने त्यांना लग तत्काळ मदत करावे, नाही तर याच्यापेक्षाही आम्ही म- लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन हे करू पालिकेसमोर.
तुमचं काय नाव?
माझं राम पाटोळे, मी तिचा अ, चुलता आहे.
उदय डिजिटल न्यूज, प्रत्येक खबर, प्रत्येक सत्य.